नमस्कार, Rajay's Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, मधल्या काळात बाहेरगावी असल्यामुळे काही पोस्ट करायला जमलं नव्हतं. माझ्या चाहत्यांची विचारणा झाली, काय आम्हाला विसरलात वाटतं, तुम्हाला विसरून कसं चालेल, म्हणून आज एक वेगळी डिश मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ती आहे इडली रव्याची "दाल खिचडी". आता "दाल खिचडी" आपण नेहमीच करतो, किंवा घरात इडली रवा नेहमीच असतो म्हणून काय त्याची इडली थोडीच करायला पाहिजे, वेगळं काहीतरी करू शकतो आपण. तर ह्यासाठी लागणारं साहित्य आणि हे काय काय कशी करायची ही "दाल खिचडी" ते मी आता तुम्हाला दाखवतो. इडली रव्याची "दाल खिचडी" बनवायची त्यासाठी हा मेजरिंग कप आहे अर्धा, तो थोडासा गळगट मी इडलीचा रवा घेतला आहे आणि पाव कप जो आहे मेजरिंग कप थोडासा कमी तुरीची डाळ घेतली. आता हे दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतो आणि आपण ते कुकरमध्ये साजूक तुपावर मस्तपैकी भात करून घेणार आहोत. इडली रव्याची "दाल खिचडी" करण्यासाठी प्रथम कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप घेऊया आपण. छोटे चमचे तीन चमचे घेतले. ते चांगलं गरम होऊ द्यायचे. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे तीन छोटे वेलदोडे, मसाला वेलदोडे, दोन लवंगा आणि थोडी काळी मिरी हे असं मी टाकलेलं आहे. ते चांगलं तडतडून घ्यायचं आपल्याला. हे चांगले तडतडलेत. आता हा भिजवलेला इडली रवा आणि तुरीची डाळ ती यामध्ये घालणार आहे. हा भात आपल्याला मऊसरच करायचा आहे, त्यामुळे मी साधारण तिप्पट पाणी घालणार आहे. ज्या मापाने आपण तांदूळ घेतला होता त्याचा ते डाळ पण आहे, त्यामुळे आपण तिप्पट पाणी घालणार आहोत. आणि शिजताना थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे लक्षात ठेवायचं.
हा भात आपण चांगला मऊ शिजवून घेऊया, नंतर पुढची प्रोसेस करू. अगदी सोपी आहे, फारसं काही अवघड नाही. इडली रव्याचा डाळ घालून आणि खडे मसाले घालून केलेला साजूक तुपातला भात मस्तपैकी तयार आहे. आपण आता कढई ठेवलेली आहे तापत, त्यामध्ये थोडंसं तेल घेतलंय, जिरे तडतडवायचे, कढीपत्ता, बारीक चिरलेलं आलं लसूण, हे आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो, अगदी एवढंच पाहिजे असं काही नाही. जशी आपली क्वांटिटी आहे त्या प्रमाणात आपण घ्यायचं. कांदा चांगला लाल करायचा आहे, ट्रान्सलुसंट होऊन गुलाबी झाला की मग टोमॅटो घालायचा, हे कोरडे मसाले घालायचे नंतर. हाय फ्लेमवर करायचं हे सगळं, म्हणजे पटकन होतं. भात करताना आपण थोडं मीठ घातलेलं आहे, या स्टेजलाही थोडं घालायचं. कांदा लगेच डिहायड्रेट होतो. वेगळ्या प्रकारे जरा नेहमीचा भात खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे करून बघायचं. आणि जनरली घरामध्ये आपल्या इडली रवा असतोच. हा बारीक चिरलेला टोमॅटो घालतोय मी, थोडीशी कोथिंबीर चवीपुरती, आणि फ्लेवर छान येईल. बाकीचे आपण वरून घेऊया. मसाले आपले परत आपले कांदा आणि टोमॅटो परतून झालाय, थोडंसं पाणी घालतो जळू नये म्हणून. गॅस बारीकच आहे अजूनही. एक पाव चमचा हळद घातली, लहान अर्धा चमचा हिंग, एक लहान चमचा तिखट, फार तिखट करायचं नाही आपल्याला. जिरे आपण घातलेलेच आहेत. थोडीशी धने पावडर घालायची, लहान चमचा, आणि एक लहान चमचा अर्धा गरम मसाला चवीपुरता, फार नाही. गॅस मोठा करायचा आहे, मसाले जळू द्यायचे नाहीत आपल्याला. आता शिजलेला भात डाळीसकट आपण घालायचो, यामध्ये घालणार आहोत. डाळीच्या छान डाळिंब्या राहिल्यात, त्यामध्ये आधी खूप छान लागतील.
एकदम वेगळा प्रकार आहे, खायलाही छान आहे. म्हणजे पूर्वी त्याला म्हणायचं मुलमुलीत भात केला, तसा तो मुलमुलीत भात आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, मऊसर पाहिजे आपल्याला, थोडासा फ्लोही पाहिजे. डाळीच्या ज्या थोड्याशा डाळिंब्या राहिलेल्या असतात त्या सुद्धा चिजतील. थोडं पाणी अजून घालूया आणि झाकण ठेवून पाच मिनिटं हे शिजवून घेऊया. मंद आचेवर झाकण ठेवून पाच मिनिटं हे शिजवून घेऊया. आपली इडली रव्याची "दाल खिचडी" तयार आहे. वेगळ्या प्रकारे कोथिंबीरीने गार्निश करायचं, मस्तपैकी वरती साजूक तुपाची धार घ्यायची आणि खायला गरम गरम खायला सुरुवात करायची. खूप छान जात आहे. एकदम मऊ मऊ भात आहे, त्यात डाळ आहे, बाकी सगळे मसाले आहेत. ये बात आहे. आणि याच्यावर साजूक तुपाची धार, लिंबू पिळायचं आणि खायला सुरुवात करायची. इडली रव्याची ही "दाल खिचडी" टेस्टी झाली हो, तुम्ही नक्की करून बघा. आणि आता मी दाल म्हणजे तुरीची डाळ आणि इडली रवा हा एकत्र शिजवला आहे. कदाचित तो खाली लागू शकतो, तर तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये वेगळं वेगळं शिजवून घेऊ शकता आणि नंतर मिक्स करू शकता. आपला चॉईस आहे, पण होते मात्र छान. तुम्ही नक्की करून बघा, नक्की आवडेल. आणि वन डिश मील म्हणून हे अतिशय छान जाईल. एन्जॉय.